बंजारा समाजाचे वास्तव्य असलेल्या तांड्याच्या विकासासाठी शासनाने संत सेवालाल महाराज बंजारा लमाना तांडा समृद्धी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत बंजारा लमाण तांडा घोषित करणे, गावठाण व तांड्यांना महसुली गाव ग्रामपंचायत घोषित करण्याची कार्यवाही गतीने करावी, यासाठी आवश्यक प्रस्ताव तातडीने सादर करावे, अशा सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी केल्या. महसूल भवन येथे त्यांनी संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. बैठकीला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, राजू तोडसाम, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पंक्ती, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष धोत्रे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक वैशाली रसाळ, पंचायतचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंकज भोयर, अशासकीय सदस्य छाया राठोड, गोवर्धन राठोड, पंजाबराव पवार आदी उपस्थित होते.